तर नमस्कार मित्रांनो, आज Govind kale production मध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी महाराज येथे माऊली महाराजांच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर बघत राहा माझा ब्लॉग आणि खूप छान वाटलं आम्हाला. माऊलीच्या या मातीमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आमचा चिमुकला पण आहेत, आमची फोर व्हीलर पण आलेली आहे. तर आपण बघत राहा माझा ब्लॉग.
माझी कधी नाही ती गळ्यात मी वापरतच नाही. कुठेही बाहेर चाललं की मी डुप्लिकेट घालायचं निघायचं, टेन्शनच नाही आपलं. असलं सगळं माझं तसलं सगळं.
गर्दी शिरायचं नाही जास्त.
लय भ्या वाटतं. एक तर आपल्याच्या मत नाही घेणं नाही, पण आज सोनं मरणाचं मागलं.
मुखात राम नामे. अरे देवाच्या दारी आपण चाललोय तर मुके मुके चालू नका, राम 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 करत चाला.
पुन्हा वाळून देऊ आणि नंतर पुढे.
मागं तरी चला, नाही तर पुढे तरी चला हो. कुठे गेलंय दाद्या? कसली गर्दी आहे. अच्छा. तर माऊली महाराजाचे दर्शन झालेले आहे, उत्तरेश्वर महाराजाचे. तर आता माताचे दर्शन घेणार आहोत, आईचे दर्शन. बघत राहा, इथेही खूप गर्दी आहे. या गर्दीमध्ये प्रसाद घेण्यासाठी गर्दी गर्दी आहे, आपण बघत आहात. सावकाश घ्या, सावकाश घ्या, मागाला मागा सारखा. चला. गर्दीच गर्दी. दादा, गर्दी आहे का?
प्रसाद घ्यायचा. तर माऊली चाकरवाडी येथे. चल. घे.
हा मित्रांनो, आम्ही आलो आहोत चाकरवाडीला. बघा किती गर्दी आहे इथं.
गर्दीच गर्दी, अबा बाबा बाबा, लय गर्दी. बायकान पोरण लेकरन बाळन गर्दीच गर्दी.
आहे का नाही गर्दी?
पायी चालत मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग.
आणि
मम्मी.